तयारी शिष्यवृत्तीची इयत्ता पाचवी उपघटक एकाच शब्दाचे भिन्न अर्थ शोधणे यावरील आपण उदाहरणे सोडूया. प्रश्न पहिला, खालील दिलेल्या शब्दाचे दोन वेगवेगळे अर्थ पर्यायामधून निवडा. चपला. एक वाहना पादत्राणे, दोन वाहना वीज, तीन वीज विद्युत, चार चमक पादत्राणे. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक दोन वाहना वीज. प्रश्न दुसरा, अधोरेखित शब्दाचा पर्यायामधून अर्थ शोधा. यावर्षी माझाच पक्ष जिंकणार आहे. एक मासिक, दोन पंख, तीन संघटना, चार पंधरवडा. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक तीन संघटना. प्रश्न तिसरा, अधोरेखित शब्दाचा अर्थ पर्यायामधून निवडा. ऋण काढून सण साजरे करणे कधीही योग्य नसते. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक एक कर्ज. प्रश्न चौथा, भाव तिथे देव यातील भाव या शब्दाचा अर्थ काय होतो? एक भावना, दोन बंधू, तीन दर, चार वेदना. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक एक भावना. प्रश्न पाचवा, वाली असणे या वाक्प्रचारामधील वाली या शब्दाचा अर्थ काय होतो? एक सुग्रीव, दोन सुग्रीवचा भाऊ, तीन हनुमंत, चार रक्षणकर्ता. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक चार रक्षणकर्ता.
प्रश्न सहावा, काळ या शब्दाचे दोन वेगवेगळे अर्थ पर्यायामधून निवडा. एक जन्म मृत्यू, दोन जन्म अपघात, तीन जन्म यम, चार वेळ मृत्यू. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक चार वेळ मृत्यू. प्रश्न सातवा, नदीच्या तीरावरून त्याने मारलेला तीर झाडाच्या बुंध्यात रुतला. अधोरेखित शब्दाचा अर्थ सांगा. एक पाण्यातील सूर, दोन बाण, तीन काठ, चार नेमबाज. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक दोन बाण. प्रश्न आठवा, माझ्या मित्राला तालमीचा नाद लागला. अधोरेखित शब्दाचा अर्थ सांगा. एक फरक, दोन नावड, तीन छंद, चार आवाज. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक तीन छंद. प्रश्न नववा, दर महिन्याला पेट्रोलचे दर कमी जास्त होतात. अधोरेखित शब्दाचा अर्थ सांगा. एक संस्था, दोन प्रत्येक, तीन भाव, चार पैसे. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक तीन भाव. प्रश्न दहावा, राजूची पुरी खोड मोडली या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा अर्थ पर्यायामधून निवडा. एक झाडाची फांदी, दोन झाडाचा शेंडा, तीन झाडाचा बुंदा, चार सवय. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक चार सवय.